छत्रपती संभाजीनगर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नैराश्यामध्ये पतीने आपल्या पत्नीचा खून केला. यानंतर पतीने स्वतः देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ही घटना शहरातील मुकुंदवाडी पोलीस ठाणे हद्दीतील तोरणागड नगर येथे उघडकीस आली आहे. पाहुयात. कृष्णा नाफडे असे 54 वर्षीय आरोपी पतीचं नाव आहे, तर लीला कृष्णा नाफडे असे खून झालेल्या महिलेचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कृष्णा नाफडे हे गेल्या काही दिवसांपासून नैराश्यात होते. ते नेहमी आत्महत्या करणार असल्याचं म्हणत असे. मात्र आपण गेल्यावर आपल्या पत्नीचं काय होणार म्हणून त्यांनी पत्नी झोपलेली असताना हातोड्याने तिच्या डोक्यात वार करत तिचा खून केला. यानंतर स्वतःवरही चाकूने वार केला, परंतु यात त्यांना काहीही झाले नाही. सकाळी याची माहिती त्यांच्या मुलाला मिळाल्यानंतर त्याने पोलिसांना घटनेची संपूर्ण माहिती दिली आहे. माहिती मिळताच मुकुंदवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी तावरे हे घटनास्थळी दाखल झाले आणि आरोपीला ताब्यात घेतले. दरम्यान मुलगा श्रेयश याच्या फिर्यादीवरून आरोपी पित्याविरुद्ध मुकुंदवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. तर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी तावरे हे करत आहेत.